नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या हवामानबद्दल पंजाबराव डख यांनी सविस्तर माहिती सांगितली आहे. राज्यात काही भागात पावसाची उघडीप आणि उन्हाचा चटका कायम आहे, परंतु आजपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. हवामानशास्त्र विभागाने पुढील पाच दिवसाचा अंदाज जाहीर केलाय. आज पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढणार आहे, तर कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तर मराठवाड्यातील बीड, नांदेड, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसंच विदर्भातील भंडारा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार, तर चंद्रपूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजा आणि वाऱ्यांसह मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तर उर्वरित राज्यात मात्र ऊन सावलीच्या खेळासह हलक्या पावसाची शक्यता कायम असल्याचं हवामान विभागाने सांगितलंय. राज्यात बुधवारी संपूर्ण कोकण, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांसह मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार आहे. तर भंडारा, गडचिरोली, नागपूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना तुरळक ठिकाणी विजा आणि वाऱ्यांसह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तसंच गुरुवार आणि शुक्रवारी विदर्भात पावसाचा जोर कायम राहणार आहे. तसंच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, नाशिक, पुणे तर कोकणातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. अशाच हवामान अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.